चादर पाहिजे बरं.
हम्म?
उडलं ते चादर उडते ना.
धुतलं का बाहेर?
एकच धुतलं बाई. हे राहू दिलं. वाईट नाहीत ना लवकर.
हम्म, तू करू आपण हे साय.
काय?
पोट करावंच लागेल तुझी.
हो ना.
टाकला का ताई तू बॅलन्स बोल. हो टाकलं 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 हो काका शिंदे दादा. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दाजी पैलवान सूट एक नंबर लाईट माझा सायबर का सांगून ठेवतो दाजी तुम्हाला. बरं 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 काही हरकत नाही, काही हरकत नाही. जेवण झालं हो काका शिंदे दादा?
एक साईड राहिला व्हायचं. माय काका शिंदे दादा आली काय? टाकलं का? हो बा, बॅलन्स टाकलं बा. काय करता, बॅलन्स नसलं की सगळं घोरच घोर आहे. दाजी पैलवान सूट एक नंबर लाई माझा. बरं बरं बरं. दाजी तुमच्या गावाकडे पाऊस काय म्हणते? आज बंद आहे पाऊस दादा. काका शिंदे दादा, पाऊस बंद आहे आज. बोला पटापट लवकर लवकर. आताच रिचार्ज टाकलं मी. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा पटपट. बोला बोला लवकर लवकर. झोपले का सगळेजण?
अगं तुझे व्हिडिओ खूपच छान आहे, मला लय रडवलं. काय सांगा तुला समजून ल मला तुझे व्हिडिओ कसे आहेत मला समजलं, पण लय रडलो ताई. काहून काहून दादा रडले तुम्ही? काहून रडले हो शिंदे काका दा शिंदे दादा तुम्ही? हे नाव कोण टाकलं तुम्ही काका शिंदे दादा? तुमचं नाव काका होय काय? बोला बरं पटापट पटापट. उमाय शिंदे दादा रडू नका बापा. काका शिंदे दादा तुम्ही एवढ्या जोऱ्या जोऱ्यात नका रडू बापा. आपण दोघेच आहे गप्पा मारायला, आता बाकीचे कुठे गेले पाय ना त्यांना. हो ना काका शिंदे दादा कोणीच नाही येऊ राहिलं लाईव्हले, कुकडे गायब झाले हो माय. म्हटलं होतं ना त्याईले की थांबा रिचार्ज टाकते लाईव्ह चालू करते, तर कुठे गायब झाले काय माहिती. हट माय, थांबत बी नाहीत लाईव्हले, लगेच पैतात. लाईक कमेंट करत नाहीत ना हो दादा, टुकूमुकू पाहतात वरून फक्त, टकमक टकमक पाहतात फक्त, लाईक कमेंट काही करत नाहीत, असेच करतेत माय. धनश्री ताई म्हणतात माझ्या व्हिडिओला आधी खूप चांगले व्ह्यूज यायचे, पण आता कमीच येतात ताई, काय झालं समजत नाही आहे. उमाय धनश्री ताई पाय ना माझ्या चॅनल किती आहे, एका लाखाच्या जवळपास आलं ना. पहिले चांगले व्ह्यूज येत होते, पहिले लोक तीनशे तीनशे चारशे चारशे लोक लाईव्हले असायचे आणि एकदमच कमी झालं ना. असा प्रॉब्लेम आहे यूट्यूबचा, असंच करते हे यूट्यूब. लाईक केले ताई, thank you Ramesh दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. रमेश दादा तुमचा कारभार तर लय मोठा आहे बापा, किती मोठ्या म्हशी आहेत माय, मी पाहिल्या बाई म्हशी किती मोठे आहेत माय तुमच्याकडे. दत्तू दादा नमस्कार. हो ए बी सी डी कुठे? हाव ना ए बी सी डी आला, पण मला ते चालले होते दुकानात म्हणून मला रिचार्ज टाकायचं होतं. मी म्हटलं मग हे जर दुकानात गेले तर मग आपला लाईव्ह कसं चालेल, म्हणून रिचार्ज टाकावं लागलं आणि ते ए बी सी डी चालला गेला. शुभांगीताई आता जवळजवळ यूट्यूबवर दिसत नाहीत. हो रोजच असते मी अनिल दादा यूट्यूबला रोज असते. A B A B C D पण येतो माझ्या लाईव्हवर. हो काय <laughs> चांगला बोलते का ए बी सी डी, पण आता नाही आला, कुकडे गायब झाला, आलता पण गेला तो ए बी सी डी.
आता कुठे आहे रमेश दादा? म्हशी चारत आहे का तुमच्या? लईच म्हशी आहे माय. दूध दे जा मले लई मोठं दादा. रमेश दादा चांगला बोलतो ताई. हो का? बरं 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 बरं. मला दूध दे जा हो रमेश दादा, बासुंती करायला. ताई तुझे चारशे पाचशे दररोज चॅनलला होते, धरून आणू का बोलतो? <laughs> आणा धरून. तुमचं माहेर कुठचं आहे ताई? तेल्हारा. तेल्हारा. हो, आता डोंगरमध्ये आहे, चारत आहे. हम्म, तेच म्हटलं ना, डोंगरमध्ये असाल तुम्ही म्हशी चारत. ताई तुमची भाषा मस्त आहे. Thank you Dattu दादा. आमची भाषा मराठी वराडी भाषा आहे, विदर्भाची वराडी भाषा. आज मी रिचार्ज नव्हतं सकाळी, मला माहीतच नाही. हे गेल्या गेल्यावर माझे रिचार्ज संपले, व्हिडिओ बी नाही काढल्या गेले. मग माझे आज घोर झालता, आज रिचार्ज संपलं होतं तर. आता टाकलं माय मी रिचार्ज, पहिले टाकून घेतलं बाई, जाय तिकडे म्हटलं जायच्या अगोदर. चला लाईक करा, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. ताई तुमच्याकडे गौरीपूजन असते का? हो झाले गौरीपूजन. रमेश दादा मला पण सब करा. रमेश दादा, धनश्री ताईचं पण चॅनल आहे, धनश्री ताईला पण सपोर्ट करा सर्वांनी. सुनील पाटील दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आलेच हा स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. मी गहू निसत होती, गहू तसेच राहू दिले, मी पहिले लाईव्ह घेतली. लोक म्हणतात कामधंदे नाही का? आम्ही गव्हाची पोतळी तिथं ठेवून दिली, हे जेवण करायला आली, तसेच राहू दिले गहू निसायचे. आता लाईव्ह चालू असताना निसता येत नाही, कारण की लाईव्ह इथं आता खाली बसून घेता येत नाही असं आहे. ताई आताच पोलीसच्या गाडीला फोन केलता, पण त्याचे पोलीस पळून गेले. काय करू ते आता बोल. <laughs> काहीच नका करू हो धनश्री ताई, तुम्हाला सबस्क्राईब करून टाकतो. हो हो, करा करा दादा सबस्क्राईब. लाईक डन करा पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. एकोणनव्वद रुपयाची मेंबरशिप आहे, मेंबरशिप घ्या. तेरी तिजोरी का सोना नहीं, दिल है हमारा खिलौना नहीं. संजय दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कोळं दूध खाल्लं आहे का ताई तुम्ही? कोळं कोळं दूध म्हणजे हो दादा कच्चं कच्चं दूध का?
खिरूज म्हणत आहे का तुम्ही? खिरूज लय आवडते मला. खिरूज आवडते मला लई. साखर टाकून मस्त लागते, इलायची टाकून. काय टुनटुनला करता रे बापा हो. लाईक करा पटापट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला, जे नवीन आहे त्यांनी सब करा. ते नाही का आपण साखर टाकून खात, हां ते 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 चिक म्हणायचे. हां हां तेच ते दादा, ए बी सी डी दादा, बरोबर. चिक पहिलं पहिले जेव्हा म्हणजे हे होते ना, लेकरू देते ना ते, तर मग पहिलं दूध काही कामाचं नसते. खरवस, तुम्ही खरवस म्हणता का? आम्ही खिरूज म्हणतो. खिरूज खिरूज. तर ते दूध ते चीक असते, त्याचं दूध बनत नाही काय दोन तीन दिवस वाटते, मग त्याचं खिरूज बनते, लय भारी लागते ते. A B C D E F G खाल्ली का खिचडी? प्रशांत दादा आहेत ते. होय, प्रशांत दादा आहेत का? ताई उद्या गणपती उठायचे आहे तर आपले तिचा पंगत ते सारे मित्रांनी भवानी ताई ब बहिणींना साऱ्यांनी जेवायला या. महाप्रसादाची वेळ दहा वाजता ते दहा वाजता आपले तिथे जेवायला यावे. कार्याला सांगून ठेवतो. बरं बरं, येऊ येऊ दादा. काय कळतंय रमेश दादाला? काहीच कळत नाही काय. तुमच्या सासरच्यांनी व्हिडिओ बनवायला नाही म्हणलं नाही का ताई? सासरच्यांनी नाही म्हणलं नाही. सासरचे तर विरोधात आहेत आमच्या. सासर सासरचे तर म्हणतात व्हिडिओ कायले बनवता आणि असं करता आणि तसं करता आणि आपण कोण आहे आणि असं आहे आणि तसं आहे. कोण ऐकते हो त्याईचं? मी नाही ऐकत कोणाचं. A B C D E F G H I J K L M P A B C D F G नाकात बिडी. हो प्रशांत दादा होईत का हे? लाईक डन करा पटपट पटपट. मग ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. सहाच्या पुढे लाईक वाढवा. आपल्याला काय घेणं देणं माझ्या सासरच्या लोकायचं? आपला नवरा आपल्या संग असल्यावर काय घेणं देणं नाही मग सासरच्या लोकायचं. कोण कुठे कुठे ना तर सुनीला सासू मदत करता या यूट्यूबमध्ये. सासू सुना व्हिडिओ बनवत्यात मस्त, असं आहे. आणि काही काही तर लयच कंजकल्या राहतात, नावं ठेवतात. नावं ठेवायला एक नंबर आहेत. थांबा, कमेंट थांबल्या होत्या. रॉकी दादा हो, जुना मेंबर आहे मी. प्रशांत दादा, प्रशांत दादा हे होईत काय ते खव्यावाले? आम्ही पण खरूज म्हणतो. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. तुम्हाला लय कळतंय टो टोनग.
टोनग्या प्रशांत दादा. हो ना, त्यांना वाटतं की पाटीलच्या बाया बनवत नाही, पण मग आपण कधी हां तेच म्हणते ते. तुम्हाला समजते काय आपली हे काय आहे आणि ते काय आहे आणि तुम्ही काय करता आणि चांगलं दिसते काय आणि असं तसं. पाटीलच्या बाया लई हो, बाकीच्या इले सगळे चालते आणि पाटीलच्याच बायाले कोण नाही चालत. मी नसतो ऐकत कोणाचंच मग. फेक तिकडे म्हणत असतो पेटारा. रोशन दादा हाय, नमस्कार. काही कहाँ से हो? मैं अकोला से हूँ. आता रात्री किती वाजता येणार आहे ऑनलाईन? बोल. मी आता दर दर्शक कामाला चालले आहे, जरासं कामाला चालले आहे बाहेर, सिटीचा आहे तर चाललं आहे बाहेर. रात्री किती वाजता येणार आहे? दा सात वाजता येणार आहे. रागीट का बोलती? ओ my, रागीट कायले बोलत आहे? मी सांगत आहे सासरच्या लोकांचं. ताई, काही अडचण नाही ना? नाही नाही नाही, काही नाही. गेला टोनग्या प्रशांत दादा पडून. हाय हाय, हसू राहिले ते. बाय बाय. चालले का योगेश दादा? सहाच्या पुढे लाईक वाढवा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या. एकोणनव्वद रुपयापासून मेंबरशिप सुरू आहे. मेंबरशिप घ्या आणि कमेंट फास्ट करा. लाईक केले, thank you Prashant दादा. प्रशांत दादा लाईक करा. केलं, आत्ता केलं प्रशांत दादानं लाईक. अकोट तेल्हारा, हो अकोट तेल्हारा, तेच ते दादा. तुम्हाला पण आहे का धनश्रीताई प्रॉब्लेम? रमेश दादा, मी त्यांचा जुना मेंबर मेंबर आहे. हो प्रशांत दादा, जुना मेंबर आहेत ते आमचे. जुने मेंबर लय येऊन नाहीत राहिले लाईव्हला. काय करावं आता, धरून आणावं का सगळे येले? कुठून आणावं पकडून ते येले? नुसतं वाक्याच्या भरीत खायचं काम करू नका प्रशांत दादा. नुसतं वांग्याचं भरीत खायचं काम करू नका हो प्रशांत दादा. रमेश दादा म्हणतात, हसू राहिले ते प्रशांत दादा. काय घोर आहे माय. मी पण काही ताण घेत नाही. माझा नवरा खूप सपोर्ट करतो मला. माझं सासरच्यांना अजून माहीतच नाही ते गावी राहतात म्हणून, राहतात ना म्हणून. काही नाही ताई, मी पण अशीच म्हणत होती. मी पण दुसऱ्या ठिकाणी राहते आणि त्यांच्याजवळ राहत पण नाही. मी पण अशीच म्हणत होती की त्यांना माहीत नाही, त्यांना माहीत नाही. आणि त्यांना सगळं माहीत होतं, व्हिडिओ बनवते म्हणून पाहत होते रोज आणि टोमणे मारत होते मला.
आम्हाला दोघांना पण कायच्या काही बोलत होती, असं करा आणि तसं करा आणि येऊ करा आणि व्हिडिओ काढण्यापेक्षा कुठे कामाला जाणं आणि असं करा ना आणि तसं करा ना, असे म्हणत जात आम्हाला. आम्ही कायले ऐकावं त्याचं? ते काय आम्हाला काय खायला देतात की आणतात की काय करतात? ज्योत्स्नाताई जय भीम, जय शिवराय ताई. ज्योत्स्नाताई झालं आहे का जेवण वगैरे तुमचं? ज्योत्स्नाताई हाय. जुना टोनगे आहे का प्रशांत दादा तुम्ही? हो म्हणतात. गाव कुठलं? तेल्हारा. काय प्रशांत दादाने डबल लग्न के ओ रे बापा रे, प्रत्येक लाईव्हवरती असतो मी. कसं काय केलं हो माय डबल लग्न प्रशांत दादा? इथं एक नाही भेटू राहिली पोरांना, त्यांना माहीत आहे. आणि प्रशांत दादाला दोन दोन. बाप्पा बाप्पा बाप्पा. लाईक करा पटपट पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. कोणाला माहीत आहे ताईंना? नाही बा, मला नाही माहीत, माहीत नाही बा मला. रमेश दादा हो हो म्हणतात, पण काय माहिती आता ते त्यांच्या रिअल I डीने येत असतील त्यावेळेस सांगितलं असेल मला. पहिली बायको त्यांना भांडी मारत होती म्हणून दुसरी बायको. आता ही काय मारती, चपात्या फेकून मारती का दुसरी? पहिली भांडी मारायची, आता काय मारती ही? चपात्या फेकून मारत नाही का? काय घोर आहे माय, असं थोडी असते. हो ना, मी तर ठरवलं आहे की यूट्यूबवर पुढे जाऊनच दाखवायचं. घरच्यांना पण समजायला पाहिजे, आपली सून पण काही कमी नाही. हो, तुमच्यासोबत बोलतात का पण ते घरचे सगळे? आता ही तवा तवा फेकून मारेल. आता ही तवा फेकून मारेल प्रशांत दादाला. धनश्री ताई आता बोलतेत का ते घरचे सगळेजण तुमच्या? आमच्या घरचे संग आम्ही आमच्या संग बोलत बी नाही आणि आमच्या संग काही हेच नाही, संबंधच नाही. त्यांच्या म्हटल्याने एवढं मोठं चॅनल पुढे चाललं, एवढं मोठं हे केलं, त्यांच्या म्हटल्यानं थोडी ऐकणार. हो बोलतात ना, हो का? त्यांच्या म्हटल्यानं ऐकलं तर मग कशाला हे होणार? नवरा सपोर्ट करते ना, मग कायले घेणं देणं आहे आपल्याला? ज्याच्या संग आयुष्य काढायचं आहे तो सपोर्ट करून राहिला ना, बाकीच्याचं काय घेणं देणं आहे? मी नाही घेत टेन्शन कोणाचं. लाईव्ह पाहत असतील तर मी टेन्शन घेत नाही माई. पाहत असतील तर लाईव्ह लाईव्हही असतील, काही सांगता येत नाही. ऐकत असतील तर काही घेणं देणं नाही मला. असले असे नाते ना नसले ते पुरले. एवढे बेकार नाते काय कामाची गोष्ट आहे अशा नात्यात? हां, स्वतःच्या पोराले पोरगं म्हणत नाही मायन, काय कामाची गोष्ट आहे? आणि लांबूनच फक्त माया दाखवायची, काही कामाची गोष्ट नाही आहे. बोला हो प्रशांत दादा, तुमची बायको दांडक्याने मारत मारतं म्हणून तुम्ही दुसरी केली.
लाईक डन करा. कोणा स्वतःच्या स्वतःच्या लेकराची काळजी नाही, स्वतःचे लेकरं कधी जवळ घेऊन पाहिले नाही, काही नाही काही नाही. स्वतःच्या पोराच्या लेकराईले जीव लावला नाही. काय असे सासा काय कामाचे. रमेश दादा तुम्ही बायको गॅस टाकी फेकून. नमस्कार ताई, तुम्ही कुठून आहे? मी अकोल्यावरून आहे केतन दादा. प्रशांत दादा हसून राहिले. काही कामाची गोष्ट नाही आहे. मग काय फक्त का त्याच्या म्हटल्यानं ऐकाच का, करणं गिरणं काही नाही. ते जसं म्हणते तसंच ऐका फक्त बस. माझी बायको मला खूप जीव लावते. प्रशांत दादा. खरंच रमेश दादा मग चांगला आहे. मेन म्हणजे तुम्हाला सांगू का, नवरा बायकोच मेन तेच पाहिजे चांगले. बाकी जसले ना तर काही घेणं देणं नसते बाकीच्यांचं. आपल्याला न किती झालं तर नवरा बायकोले होते आणि बायको नवऱ्याले होते, बस दोघं जणच चांगले पाहिजे. बाकीच्या इथं काही घेणं देणं नसते घरातल्या लोकांचं. तुमच्या वाणी नाही, तुम्हाला भांडे मारून फेकती आमची वहिनी. कोणती? हां तेच तेच अकोला दादा. म्हणून तुम्ही दुसरी बायको म्हणून तुम्ही दुसरी बायको का केली? या दोघांचं काय चालू आहे काय माहिती. आमचं काय चाललं आणि यांचं काय चाललं. गेल्या काय धनश्री ताई तुम्ही? मी नाही तुम्ही के मी नाही तुम्ही केली तुम्ही. अनु हाय अनु दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन करा रे बा, आठच्या पुढे लाईक वाढवा पटापट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. मी नाही केली तुम्ही केली आहे. सांग हो माय, एकमेकाचं सांगते दोघंही जण. ते म्हणतात ते ते म्हणतात ते येईन. सांगा कोणाला समजावा दुसरी बायको केली म्हणून. आता आम्हाला दिसत बी नाही तुम्ही दुसरी केली की पहिलीच आहे की तिसरी केली. तुकाईच्या मंदिरावर लग्न ला लागलं प्रशांत दादाचं. खरंच मस्त झालं मग तर. संध्याकाळी वहिनींना सांगतो. ते म्हणतात संध्याकाळी वहिनीला सांगतो आणि घ्या हो रमेश दादा. तुमच्या दोघातच भांडणं देतात लावून ते. सांगा काय करा. आणि चा चार गर्लफ्रेंड चार माय व अहो सांगलीचा आहे. हो ना, बरोबर बरोबर. चार गर्लफ्रेंड आहेत का तुम्हाला हो प्रशांत दादा?
काय घोर नाही बापा या दोघाईचा. दहा आहेत. तुषार दादा लय बेकार आहे बाबा. तुषार दादा लय बेकार आहे बाबा. धनश्रीताई गेल्या का? लाईक डन करा पटापट, लवकर लवकर. जय सामत दादा. हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा, आवाज मस्त आहे हो. Thank you दादा. प्रशांत दादा बोलायचं होतं ते तुषार दादा. हो, प्रशांत दादा लय बेकार आहे. कोण मी नाही ओळखत. तेच तेच तुम्हालाच म्हणत होते ते प्रशांत दादा. तिथं तुषार झालं त्यांच्याकडून. लाईक करा पटापट, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. बाकीचे कुठं हरवले हो माय आताच्या आता? पहिल्या लाईव्हले आले आणि गायब झाले सगळे सगळे. चला पटपट बोला, माय गहू निसाचे राहिले अजून. दळण करायचं आहे मला. गावाची भांडण ओढून घ्या. झोपले सर्व. हो ना माय, सर्व झोपले आणि मीच एकटी बडबड करून राहिली आहे ना. म्हणे मले बी त्याच्यापेक्षा गहू दळण करून घ्यायला परवडते. काहून रडू राहिले हो दादा तुम्ही? खरते दादा लाईक करा हो. खरते दादा, स्क्रीनला डबल टॅप केल्याने लाईक होतं. चॅनलला जे नवीन आलेले आहे त्यांनी सब करा. बाकीचे कुठे हरवले काय माहिती सगळेजण. लाईक केलं, thank you दादा. जय सामत दादा. या माझ्याकडे कामाला, माझंच काम पडलेलं आहे दादा. बरं ताई काम करून घ्या. हो, माझेच कामं पडलेले आहेत, काय करू. ओ मग प्रकाश दादा आले. झोडपे दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अकरा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद दाजी. हो दाजी मगाशीच गेले दुकानात. शुभ दुपार. रमेश दादा कुठं गेलं? आहे आहे रमेश दादा. रमेश दादा डोंगरावर म्हशी चारून राहिले. रमेश दादाला काय टेन्शन आहे बाप्पा, मस्त एका झाडाखाली बसून राहिले असतील आणि मस्त म्हशी चरून राहिल्या रमेश दादाचे. काय काम आहे? माई गहू दळण करायचं आहे ताई, मी येतो मग दळण करू. आणि ते म्हशी कोण चारीन हो रमेश दादा? एवढ्या मोठ्या म्हशी कोण चारीन तुमच्या? नाही दळण काय थोडंच आहे. रमेश दादा दुसरी बायको कुठे आहे? यायले सांगा हो कुठं आहे तर. दळण राहिलं बाई व.
स्वयंपाक करून देतो मी. ओ my, स्वयंपाक, बापरे. मग हो प्रशांत दादा, येते का तुम्हाला? दळून घ्या, बाकी काही नाही बरं. दळून घ्या, बाकी काही नाही बरोबर. दुपारी दुसरी बायको गेली पडून तुमची. आता काय निरा पडूनच लावता बायका. पहिलेच तर बाप्पा चालल्या, पोराईले बायका भेटून नाहीत राहिले. मग काय दोन दोन लेकरं सोडून चालले कुवाऱ्या पोरांसोबत पाहून. काय खो घोर आहे माय. देतात दोन दोन लेकरं सोडून आणि कुवाऱ्या लेकरं पोराई संग पळतात, मग बसतात. मला फक्त चहा बनवायला येतो. ओ my बाई हो, खरंच फक्त चहाची ती काय ओ my. तुमच्या दाजीले पण तसंच आहे. तुमच्या दाजीला काहीच नाही येत, चहाही नाही येत बनवता. काय करा बाप्पा, लय घोर आहे तुमच्या दाजीचा पण. श्रीकांत शिंदे दादा हाय, नमस्कार दादा. बाई आहे तू, बरोबर बोलला ताई तुम्ही. मग रमेश दादा, जे सत्य आहे ती सांगू राहिली बा. किती येतात माझ्या मोबाईलवर, ते लेकरं रडतात. काल मी एक हे पाहिली पोलीस स्टेशनमध्ये, एका कुवाऱ्या पोरासोबत ती बाई दोन लेकराची आई, मोठे मोठे लेकरं होते, ती पोरगी अशी हात धरत होती त्याची, त्या मायची, तर ते माय अशी हात फेकून देत होती त्या पोरीची. सांगा किती बेकार काम आहे. आमच्या गावामध्ये हो घडलं ना, खूप ठिकाणी घडलेलं आहे. आमच्या गावाकडं पण घडलेलं आहे. श्रीकांत दादा हाय. कमी कधी साखर जास्त होते, पावडर कमी पडतं, त्यांचं पण तसंच होते मग. त्यांची तर साखरच कमी होऊन जाते एकदम चहामध्ये चहा ठेवला की. काल मी पाहिलं ना तर माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हटलं पाय ते पोरगं रडू राहिलं आणि ते पोरगी रडू राहिली, पण तिला अक्कल आहे का जरा शिक. त्या त्याचा हात धरून उभी होती त्या पोराचा. हां, तिथं ते कोर्ट मॅरेज करायला आली होती. आणि आणि ती पोरगी त्या माईचा हात धरत होती, चल म्हणे चाल म्हणे घरी, तर माईनं असा हात झटकला, लोटून दिलं तिले. आणि सांगा किती बिन अक्कल अशीन तिची, किती तिचं काळीज किती हे अशीन बरं, लेकरेले सोडून दुसऱ्या नवऱ्याच्या मागं लागून गेली ती. बेकार काम आहे बाप्पा. प्रत्येक हो प्रत्येक गावात घडत आहे. नेमकं काय नेमकं समजून नाही राहिलं. एक मुलगा आणि मुलगी होती तरीसुद्धा पळून. हो सांगा काय करा त्या लेकरानं, काय करावं. हां, स्वतःच्या त्या खुशीसाठी एवढे दोन दोन जीव कसे जगाव त्या लेकराईनं, मग कसं काय करावं काही समजायला पाहिजे नाही. आता डबल आली भामटी. आता कायले आली, त्यानं बी नाही हे हे करा, आली तर हाकलून देवा त्यानं बी तशीच मग.
लेकराले सोडून कसं जावं वाटतं काय माहिती बाई बायाले, काही समजत नाही. एवढा मोठा जीवातून जीव काढून लेकरं पैदा करावं लागतेत आणि त्याच लेकराले सोडून कसं जावं वाटत अशी. विजयनाथ दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा पटपट पटपट, ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. हाय गणेश दादा, स्वागत आहे. तोच घेऊन आला ताई त्याच्या बायकोला. हो का, अच्छा. लेकराईसाठी आणावंच लागते हो दादा, लेकराईसाठी आणावंच लागते. प्रश्न काय येते लेकराईचा, बाकी काही नाही. नाही तर माणूस काय एक वेळ गेली ना तर तिचं तोंडसुद्धा पाहत नाही, पण फक्त लेकराईसाठी आणावं लागते, कारण की लेकराईचा उन्हाळा होती म्हणून आणावं लागते. हाय गायत्री. एकदा सोडून गेलेले आम्ही त्यांना घरात घेत नाही. हो ते आहे, पण लेकरा लेकरं जर असले, लेकरं राहतच नसले, लहान लहान जर असले तर मग त्या लेकराईसाठी तर आणावंच लागते ना त्याले, किती काही झालं तरी. लेकरं रडतात ना, जर आई गेल्यावर लेकरं किती रडतात मग, असं आहे ना. कोणतं गाव आहे ताई तुमचं? तेल्हारा. काही विलाज नाही राहत लेक. हो लेकरं मग तेच म्हणत आहे, लेकरासाठीच हात टेकतात माणसाचे, बाकी काही नाही. नाही तर तो काय हे नाही दुसरी आणि पण त्या लेकरासाठी हात हात टेकतात ना, लेकरं मेन आहेत ना, असं आहे ना. विलास दादा हाय, नमस्कार दादा. तेही आणली तर त्यानं लिहून आणली शिन दादा, तशी नशीन आणली मग काहीतरी लिहून आणलं शिन तिच्या घरच्याकडून, तिच्याकडून लिहून घेतलं शिन पक्क पक्क, तशीच आणली, तशी नशीन आणली. आता केलं डबल जर केलं तिनं तर. निर्गुण कोणाला देता सॅनिटायझर, कोणाला पाजता सॅनिटायझर, कोणाला पाजता? लाईक करा बरं, ज्याची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. चला पटपट आता मी लाईव्ह बंद करते आणि दळण करते, मग नंतर येणार थोड्या वेळाने लाईव्हला. तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या. बाय बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय.